चला आम्ही निघालेलं आहे प्रयागला. तर पूर्ण पूर्ण जर्नी माझी मी शेअर करणार आहे. खूप अमेझिंग असं आहे जर्नी. आता रेल्वे स्टेशन आम्ही दादरहून निघालो होतो, त्यामध्ये मध्ये मध्येच ना थोडं थोडं स्टॉप घेत होता रेल्वे स्टेशनवरती. भूक लागली होती म्हणून आम्ही जेवण करून घेतलं, कारण सकाळी निघालो होतो आणि सकाळी मी काही जेवले नाही, कारण मला वॉमिटिंगचा खूप त्रास होतो. आता ही माझी मोठी बहीण, तिला मी लावलेलं आहे कामाला, कारण की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की हिला ट्रॅव्हलिंग होत नाही, वॉमिटिंगचा प्रॉब्लेम असतो आणि पोटामध्ये काहीतरी वेगळ्याच प्रकारचं काहीतरी वेगळंच होत असतं, ते आम्ही एक्सप्लेन नाही करू शकत. ज्यांना वॉमिटिंग होतं ना तेच आम्हाला समजू शकणार आहेत. अदरवाईज सगळ्यांना तर असं वाटतं की हे ड्रामा करतायत, पण ज्या दिवशी त्यांच्या अंगावर उलटी झाली ना मग त्यांना कळेल की हे ड्रामा नाही, खरं बोलते. तर नेक्स्ट मॉर्निंगमध्ये सकाळी सकाळी बघा सनराईज, एवढं सुंदर ब्युटिफुल असं सनराईज होता, मस्त शेत वगैरे. आणि आम्ही फायनली आलेलं आहे प्रयागमध्ये, म्हणजे आणि हे ॲक्च्युली प्रयागचं स्टेशन नाही आहे, तो बंद केलेला आहे. हा आहे चुकी रेल्वे स्टेशन, जिकडे वेगळे वेगळे प्रकारचे नावं पण वेगळे आहेत त्यांचे. तर चुकी रेल्वे स्टेशनला आम्ही उतरलो आणि इकडून आम्हाला बाय बस थोडंसं वॉकिंग करायचं होतं, नंतर थोडं बस पकडलं आणि त्यानंतर पुढे आमचा प्रवास. तर असं व्हिडिओमध्ये जेव्हा बघितलं तर वाटत होतं की आहे का एवढी गर्दी, पण जेव्हा लिटरली जेव्हा बघितलं तर हां, त्याच्यापेक्षा जास्त गर्दी होती तिकडे. आणि आम्ही निघालो होतो अठराला, मी मुंबईला गेले होते आणि एकोणीस तारखेला आम्ही तिकडून बसलो होतो. म्हणजे हा वीस तारीखचा व्लॉग आहे, वीस ट्वेंटी फेब्रुवारी. लोकं बघा, ज्यांना ट्रेन भेटलं ते रेल्वे स्टेशनवरती म्हणजे गेले, ज्यांना नाही भेटलं ते रेल्वे स्टेशनवरती झोपून गेले. आता आम्ही इकडून जात आहे. खरंच लिटरली एवढं क्राऊड होतं, म्हणजे पुढचं व्लॉग तुम्ही बघा, पुढचे व्लॉगमध्ये कंटिन्यू बघा, तुम्हाला लिटरली सांगते मी, एकदम म्हणजे अनबिलिव्हेबल असं काहीतरी आहे यामध्ये, खरंच आहे. कारण आपण जेव्हा लिटरली समोर बघतो ना त्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये खूप डिफरन्स होतो. तर गर्दी बघूनच अरे बापरे असं वाटत होतं की तिकडेपर्यंत पोहोचू शकाल का नाही. बागेश्वर धाम तुम्हाला माहिती आहे, ते महाराज गुरुजी त्यांनी स्वतः सांगितलं की कुंभमध्ये जायला भाग्य लागतो, कुंभमध्ये शाही स्नान तुम्हाला मिळायला त्याला सर्वोत्तम भाग मिळायला पाहिजे म्हणजे म्हणलं जातं, आणि कुंभमधून परत घरी येण्यासाठी त्याला परम भाग्य असं म्हणलं.
तर तुम्ही गर्दी बघू शकता. ओ my God, म्हणजे मला असं वाटत होतं खरंच मी कुठे आलेली. ॲक्च्युली आम्ही हात पकडत आम्ही होतोच पाच जण, पण पाच जणी आम्ही सगळे हात पकडतच निघालो होतो की कारण की इकडे आल्यावरती आम्ही नको गोल व्हायला. तुम्हाला बघ बघू शकता तुम्ही, मी परत एकदा क्रॉसमध्ये काढलेलं आहे की कशी ते जे लोकांची गर्दी आहे कसं उसळत आहे, इकडून खाली परत वरती जात आहे, जसं एक रिंग आहे. आणि परत आम्ही चलत चलत बाय वॉकिंग तिकडून आम्ही जे मेन रोड आहे तिकडे आले. त्यानंतर आम्ही दहा रुपयाची तिकीट देऊन थोडंसं पुढे अजून एक स्टॉपवरती आलो आणि तिकडून बाय वॉकिंग होतं, कारण इकडून बस वगैरे असं काही फॅसिलिटी नव्हती. आणि ज्यांना जायचं आहे तिकडची लोकल पब्लिक जर एवढी पैसे कमवून निघाले आहेत, टोटल म्हणजे ट्वेंटी दोन हजार पंचवीसची त्यांची इकॉनॉमी, जे यू पीची इकॉनॉमी आहे सर्वात हायेस्ट असणार आहे पूर्ण इंडियामधल्या जे स्टेट असतात.
बघितला किती जण चालत चालत निघत आहे. चालणं खूप आहे.
कारण की प्रत्येक तिकडं जे जनरल लोकं आहेत, जे नॉर्मल लोकं आहेत, त्यांनी त्यांचा स्वतःचा नवीन बिझनेस केला होता. काय केला होता की ज्यांना बाईक कुंभमध्ये जायचं आहे आणि ज्यांना व्हेकल्स वगैरे तर गव्हर्मेंटनी नाहीच सांगितलं होतं, मग टू व्हीलरनी त्यांचा स्वतःचा बिझनेस असा केला होता की एका व्यक्तीला सोडण्यासाठी ते दोनशे रुपये चार्ज करत होते कुंभमध्ये. तिकडे म्हणजे थोडं मधातपर्यंत सोडतील ते, पूर्ण तुम्हाला नदीपर्यंत ह्याच्याचपर्यंत नाही सोडणार, पण ते जिकडेपर्यंत सोडतील तिकडे एका व्यक्तीचे दोनशे रुपये चार्जेस ते घेत होते. आणि खूप कमीच डिस्टन्स होता, जास्त नव्हता असं म्हणजे, आणि एका व्यक्तीला दोनशे म्हणजे आम्ही विचार केला की पाच जणाला हजार रुपये द्यावा लागणार, त्यापेक्षा म्हणलं की सगळी पब्लिक चालत जात आहे, ताई माझी बिझी आहे. आणि आम मुलांमध्ये ताईचा जीव अडकलेला होता, कारण की ऑब्वियसली त्याची मोठी मुलगी बारावीला होती आणि जे दोन नंबरची मुलगी आहे ती दहावीला आहे आणि दोघांचं पण खूप एवढा मोठा लाईफचा मोठा एक्झाम चालू होतं, म्हणून तिचं सगळं जीव तिकडे अडकलेला होता.
आंघोळ झालेली नाहीये, चलत चाललेलो आहे आम्ही अजून.
मी माझे दोन मुलं आणि ताईचे चार मुलं असं आम्ही तिकडे सोडलो होतो मुंबईमध्ये.
बघू आता केव्हा फ्रेशअप होऊया.
त्यामुळे मुलं काय गोंधळ करतील आणि काय भांडतील आणि काय अभ्यास करतील म्हणून सगळ्यांचे जीव तिकडे होतं.
खूप गर्दी नाहीये तसं.
त्यामुळे आम्ही फक्त कुंभ स्नान करून आम्ही निघणार होतो. आणि फायनली चलत चलत कितीतरी मला असं वाटतं ना एका दिवसातून तीस ते चाळीस किलोमीटर आम्ही त्या दिवशी लिटरली चाललो होतो. ओ my God, खरंच, कारण एवढं लांब लांब. आणि परत आता मला भूक लागली, कारण तसं मी रेल्वेमध्ये थोडंसं खाल्लं होतं, मग आता चलणंच एवढं होतं की कितीही खाल्लं तर डायजेशन होत होतं.
भूक लागली.
मग मी थोडेसे हिरवे वाटाणे घेतलं की कोणीच खाणार नव्हतं, पाच जणांपैकी मीच घेतली ते. आणि मग माझं चालू होतं, मग त्यांना वाटाणे खायचे नव्हते, मग त्यांनी कोणी अंगूर घेतलं, कोणी केळी घेतली, मग त्या पिशवीमध्ये टाकून जाता जाता खायचं काम आपलं चालू होतं. आता फायनली आम्ही चलत चलत आम्हाला तो दिसला जिकडे नदी आहे, जहाज आहे, लोकं बघलेले, स्नान केलेले, असं मी तुम्हाला वरून दाखवले फ्लायओव्हरवरून. आता आम्ही फायनली त्या गर्दीमध्ये आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. ओ my God. आणि हां, एवढं अवघड मी व्हिडिओ म्हणजे मोबाईल घेऊन गेले एवढं जत्र्यामध्ये, जत्रा म्हणू शकता किंवा सॉरी कुंभ म्हणा, जत्राच म्हणलं तरी हरकत नाही त्याला, आपण जत्राच म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये. तर एवढं रिस्क घेऊन मी मोबाईल घेऊन व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक तर कराच, सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि हा रिक्वेस्ट आहे, कारण मी स्वतः एवढी, कारण जिकडे मी इवन स्नानमध्ये स्नान करताना जे रिस्क असतात ना की नाही बाबा इकडे आपले मोबाईल चोरीला जाऊ शकतो, तिकडेसुद्धा मी व्हिडिओ घेऊन गेलेला आहे. तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर एवढे बिझनेस चालू झालेले आहेत. ओ my God, हे तुम्हाला दिसतंय ना ते ऑरेंज कलरचे डबे, पांढरे कलरचे डबे, म्हणलं डोक्यात आलं की काय आहे हे, कॅन काय आहे, डबा काय आहे. तर जे आपण फक्त स्क्रॅपमध्ये देऊन टाकतो आणि दोन रुपयेही त्या डब्याची मिळत नाही. हे जे डबे आहेत दीडशे रुपयाचा एक डब्बा तिकडं सेल झालेला आहे. आणि ते कशासाठी कशासाठी म्हणजे जे कुंभमधलं पाणी आहे ते घरी घेऊन घ्या जाण्यासाठी. सगळ्यांनी आम्ही विचारलं, मी किती आमचं बी प्ले प्लॅन होतं की म्हणजे पाच जण आहे तर पाच पाच प्रत्येकाने एक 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 धरण्यापेक्षा एकच मोठी आपण पाच लिटरची घेऊ, म्हणजे सगळ्यांनी एक लिटर आपल्या घरात घेऊन जातील असं. मग विचारलं आम्ही तर दीडशे रुपयाचा एक रिकामा डब्बा आम्हाला सांगितलं, जे फक्त दहा रुपयाचं मिळतं ते दीडशे रुपये. आणि फायनली आम्ही इकडे म्हणजे जे लुटणारे पण होते आणि लुटवणारे पण होते ह्या कुंभमध्ये. फायनली एक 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 द्वार जे आम्ही आहे ते क्रॉस करत गेलं आणि आता आम्ही इकडे आलेलो आहे कुंभ स्नानमध्ये, म्हणजे जिकडे स्नान करत आहे सगळे. बघू शकता तुम्ही गर्दी. मध्ये उतरणार तर उतरताना तर असं वाटत होतं की मोबाईल माझा खाली पडेल किंवा पाणी पडेल त्याच्यावरती, एवढं रिस्क घेऊन मी व्हिडिओ शूट केलेला आहे. हे आहे आमचे साहेब, त्यांना ऑलरेडी थंडी सहन होत नाही आहे आणि त्यांना एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा थोडं जागा पाहिजे, कारण बाजूला लेडी थांबलेली आहेत. त्यांचं नेचर एवढं शाय आहे की त्यांना थोडी गर्दी पाहिजे, म्हणजे शांत पाहिजे थोडंसं, म्हणजे आजूबाजूला लेडीज नसायला पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित डुबकी मारतील. पण आजूबाजूला लेडीज होत्या, मग त्यांना असं नको वाटायला की ह्यांना धक्का लागला, कारण लेडीजचं कसं असतं, मला धक्का लागला असं तसं, त्यामुळे ते थोडेसे हे करत होते. आता मी थंडगार पाणी होतं आणि मला आधीच डुबकी मारायला खूप भीती वाटून जाते, ब्रिदिंग प्रॉब्लेम होऊन जातं मला, त्यामुळे मी हळूहळू का होत नाही डुबकी मारली. त्यानंतरचं पण आम्ही डुबकी मारलं, मग थोडंसं निमित्तापुरतं मी व्हिडिओ शूट केला, कारण की मग खूप जण पाणी खेळत पण होते, एकमेकाच्या अंगावर टाकत पण होते आणि आपण कुणाला काही बोलू शकत नाही तिकडे, त्यामुळे मी फक्त थोडंसं थोडंसं व्हिडिओ काढला. आणि त्यानंतर आता आमची आंघोळ झाली, आम्ही दोघे आणि आधी मी आणि माझे मिस्टर गेले. बघू शकता तुम्ही गर्दी, हे तर कडेच आहे, तिकडे तर थांबायची पण म्हणजे थांबू पण देत नाही, डायरेक्ट मधी म नदीमध्येच ढकलतंय असं. नंतर मग माझी ताई आणि भाऊजी ते दोघे गेले, कारण एकटी जाणं आणि एकटं व्यक्ती हरपून जायचं असंच होतं पूर्ण. त्यामुळे आम्ही आधी तिघे गेलं, आमचे स्नान झाली. आता माझं स्नान तर करून आले, पण आता मी दिवा घेतला होता, फूल घेतले होते, जे आरती करतो आपण गंगाची, गंगामध्ये दिव दिवा सोडत असतो, ते राहून गेलं. आता मी परत जाणार तर माझे परत कपडे तर माझे तेच आहे, ॲक्च्युली मी दुसरं घातलेला नाही, ओले कपडे, कारण तिकडं चेंजिंगसाठी आम्ही बाहेर जाऊन दुसऱ्या रूममध्ये चेंज करणार होतो. मग दिवा राहायचं सोडला, म्हणजे सोडायचं राहून गेलं. आता ताई जाणार आणि त्यानंतर मग मी आणि ताई नंतर एकदा परत जाऊन आम्ही दीप दीपदान जे आहे म्हणजे दिवा वगैरे सोडलं, आरती केली, अगरबत्ती वगैरे आम्ही एक घेतलं होतं तिकडे. मग ते करून त्यानंतर आता मी तोपर्यंत पावडर वगैरे लावत आहे, कारण माझं ब्लॉग काढायचं असतं मला, मग तसंच चेहरा घेऊन मग ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे थोडं थोडं मी लावत होते. तरी पण आता इकडे स्नान झालेलं आहे. पुढचा व्लॉग नक्की बघा, कंटिन्यू बघा, मी सगळ्या सगळ्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एवढं मेहनतीनं मी व्हिडिओ शूट करून घेऊन आलेली एवढ्या गर्दीमध्ये, जिकडे सगळे मला म्हणत होते की मोबाईल हरवणार आहे, पण तुमच्या आशीर्वादाने तसं काहीच नाही झालेलं आहे.